जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं आज काहीतरी असं झणझणीत आगरी पद्धतीचं काहीतरी बनवूया, म्हणूनच आज मी बनवणार आहे आगरी पद्धतीचं चिकनच्या रश्श्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चलो. तर मंडळी, सगळ्यात आधी इथे ना मस्त कढई तापवून घेतली आहे मी. आता त्याच्यामध्ये तेल ॲड करते आणि चिकनची भाजी म्हटल्यावर तेल तर जरा जास्तच लागतं या भाज्यांना, त्यामुळे मी तेल ॲड केलं इथे. आता आपलं तेल मस्त तापू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे अख्खे मसाले आहेत ना ते ॲड करूया आपण. हे बघा, छान असे तडतडू द्यायचे आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये एक कांदा ॲड करते मी बारीक चिरलेला, आणि कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्या कांद्याचा कलर चेंज होत आलाय. तर आता ह्याच्यामध्ये मी ना वाटण ॲड करते. ह्याच्यामध्ये मी ह्या वाटणामध्ये मी खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर हे वाट वाटण आपण एक चमचा ॲड केलं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं फक्त तेलात परतून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं पण नाही आहे. म्हणजे ह्याच्यात अद्रक लसणाचा जो कच्चा वास आहे ना तो निघून जाईल, म्हणून एक दोन मिनटं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करते मी आणि टोमॅटो देखील सॉफ्ट होईपर्यंत एक दोन मिनटं तेलात परतून घेऊया छान असा. आणि ह्याच्यात थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट देखील मी ॲड करते, ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता बाकीचे मसाले ॲड करून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. मीठ मी ह्याच्यातच ॲड करते टोमॅटोमध्ये, जेणेकरून टोमॅटो आपला ना पटकन सॉफ्ट होतो. इथे आमचा घरगुती मसाला दोन चमचे ॲड करते. जरा स्पायसी असले की छान लागतं आगरी जेवण. थोडीशी मिरची पावडर लालसर कलर येण्यासाठी आणि गरम मसाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आहा, हे बघा किती सुंदर दिसतंय एकदम. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन, मी ते पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आगरी जेवण म्हटलं आणि त्यामध्ये बटाटा नाही असं शक्यच नाही. आगरी जेवणाची ही स्पेशालिटी आहे, चिकनच्या भाजीमध्ये ना बटाटा हा असतोच, तो पण साल न काढता. हा, इथे मी बटाट्याचं साल काढलेलं नाहीये. तुम्ही आगरी कोळी लोकांच्या लग्नात जरी गेलात ना तरी त्या भाजीमध्ये बटाट्याचं साल कधीच काढलेलं नसतं. एक वेगळीच छान टेस्ट येते ह्यामुळे. तर आता आपण ह्याच्यावर ना झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवर जरा तेल सुटू देऊया भाजीला.
तर मंडळी मस्त असं छान बाजूने तेल सुटलेलं आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मी एक ते दोन ग्लास उकळवलेलं पाणी ॲड करणार आहे. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते, गरम पाणी ॲड केल्याने आपल्या भाजीला तर्री खूप छान येते, तर मी इथे गरम पाणीच ॲड करणार आहे. तर मंडळी मस्त आता पाणी आपण ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता फुल गॅसवर नाही भाजी उकळून घ्यायची आपल्याला छान. चिकन आहे म्हटल्यावर काय वीस पंचवीस मिनिटात आपली भाजी होऊन जाते, त्याच्या आधीच म्हणा. तर आता मस्त मी झाकण ठेवते आणि भाजीला उकळी येईपर्यंत, आपली भाजी शिजेपर्यंत वाट बघूया मस्त. तर मंडळी मध्ये मध्ये ना असं भाजी मिक्स करत राहायची आहे. अजून भाजी शिजायला आहेत दहा पंधरा मिनिटं, शिजवून घेऊया छान आपण. तर मंडळी फायनली आपलं चिकन छान शिजलेले आहे. आहा, हे बघा, आणि कसली भारी तर्री आली आहे, वाव. तर चला गॅस बंद करूया आणि कोथिंबीर टाकूया आपली छान अशी आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. कलर इतका अप्रतिम आलाय ना, खूपच छान दिसतंय आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. तर चला सर्विंग प्लेटमध्ये काढूया आपण छान असं. हा मंडळी बघा ना, कसलं अप्रतिम दिसतंय, तर्री पण खूप छान आली आहे. आणि हे बटाटे स्पेशली मला चिकनपेक्षा ना बटाटे खूप जास्त आवडतात त्या भाजीमधले. आहा, हे बघा. तर मंडळी मस्त असं आपल्या आगरी कोळी पद्धतीच्या चिकनची भाजी रेडी आहे. तर घरी नक्की ट्राय करून बघा. आपल्या घरी असलेल्या साहित्यात होते, बाकी काय जास्त लागत पण नाही. आणि मेन म्हणजे हा बटाटा इतका जास्त टेस्टी लागतो ना, भातासोबत तर खूप छान लागतो. तर घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.